नमस्कार. अ, आता मी सेल्युलर जेलमध्ये आहे. सेल्युलर जेलमध्ये ज्या सर्व स्वातंत्र्यवीरांनी अतोनात हालअपेष्टा सहन केल्या, भयानक शिक्षा त्यांना भोगाव्या लागल्या आणि त्याच्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हे महाराष्ट्रातले अग्रेसर होते. महाराष्ट्रातली फक्त तिघनच माणसं या सेल्युलर जेलमध्ये शिक्षा भोगत होती. पण सावरकरांना केवळ बदनाम करायचं म्हणून काही घाणेरड्या लोकांनी एक शंभर सव्वाशे लोकांची बहुजनांची अशी यादी बनवली आहे आणि ती यादी ते मुद्दामहून व्हॉट्सॲपवरती पसरवण्याचा एक गलिच्छ कारभार गेले काही वर्ष चालू आहे. मी सेल्युलर जेलमध्ये आलो आहे. मी मुद्दामहून तुम्हाला दाखवू इच्छितो की खरोखरच या सेल्युलर जेलमध्ये किती महाराष्ट्रीयन होते. या माझ्याबरोबर. इथं पंजाबची सगळी नावं, ह्याच्यावर जरा कॅमेरा हे कर. पूर्ण पंजाबमधनं आलेली लोकांची नावं. ये पुढे. उत्तर प्रदेश, प्रत्येक राज्यातनं या सेल्युलर जेलमध्ये कोण कोण कैदी किती किती तारखांना आणि कुठल्या वर्षी होते. ये पुढं. इथे बंगाल, बंगालची सगळी माणसं आहेत. ये पुढं. इथे पण बंगालचीच माणसं आहेत. सगळ्यांचं अगदी एकोणीसशे नऊ, एकोणीसशे चौदा, बावीस, तेवीस, सत्तावीस अशी सगळी साल पण आहे. इथे पण बंगाल आहे. लक्षात आलं असेल तुमच्या, बंगालमधले सर्वात जास्त कैदी इथे होते, स्वातंत्र्यवीर इथे होते. ह्याच्यानंतर पुन्हा बंगालच आहे. ये पुढं. तुम्हाला बंगालच बंगाल दिसेल सगळीकडे. म्हणजे बंगालचं कॉन्ट्रीब्युशन काय जबरदस्त होतं हे तुमच्या लक्षात येईल की बंगालमधनं किती माणसं या सेल्युलर जेलमध्ये कधी कधी होती. हे बघ, आता ये जरा फास्ट. आता इथे तुम्हाला पंजाब दिसेल आणि इथे वर बिहार आणि बिहार नंतर खाली महाराष्ट्र. श्री विनायक दामोदर सावरकर एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे एकवीस, गणेश बाबाराव दामोदर सावरकर एकोणीसशे दहा ते एकोणीसशे एकवीस आणि वामन दाजी नारायण जोशी एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे अठरा.
म्हणजे महाराष्ट्रातली फक्त तीन माणसं देशाच्या स्वातंत्र्यासाठी सेल्युलर जेलमध्ये काळ्या पाण्याची शिक्षा भोगण्यासाठी ठेवलेली होती. हा सूर्य, हा जयद्रथ. बरे, ह्या याद्या भाजपने लावलेल्या नाही, नरेंद्र मोदी आल्यानंतर लावलेल्या नाहीत. ह्या याद्या अगदी पहिल्यापासून आहेत, ब्रिटिशांच्या जमान्यापासून. इथे जेव्हा हे सेल्युलर जेल बंद करण्यात आलं त्यावेळेला या याद्या इथे लावलेल्या आहेत. कुठल्या कुठल्या प्रांतातून, राज्यातून किती किती आणि कोणते कोणते कैदी कोणत्या वर्षी इथे जेलमध्ये सडत होते, राष्ट्रासाठी ह्या शिक्षा भोगत होते. यात परत एकदा महाराष्ट्र फक्त तीन नावं आहेत आणि तरी सुद्धा जाणीवपूर्वक एक शंभर सव्वाशे लोकांची यादी बनवून फक्त सावरकरांनाच तुम्ही श्रेय का देता? ह्या सगळ्या लोकांनी पण तिथे जेल भोगलेलं आहे. तर हे सगळं खोटं आहे, ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. म्हणून हा व्हिडिओ स्वातंत्र्यवीर सावरकर की जय, भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद.